Snow Music Studio.
नमस्कार, मी नूतन, आपण पाहताय पलूस न्यूज एक्स्प्रेस. खास गणेशोत्सव निमित्त पलूस न्यूज एक्सप्रेसच्या दर्शकांसाठी शिवनेरी ग्रामीण महिला पतसंस्था मर्यादित आमनापूर प्रायोजित आरास एकदम खास. पलूस न्यूज एक्सप्रेसने आणली आहे घरगुती बाप्पा सजावट स्पर्धा. या स्पर्धेच्या विजेते स्पर्धक उमेश नलवडे यांच्या घरी दुदंडी येथे आपण आलो आहोत. अ, सर्वप्रथम या स्पर्धेचे तुम्ही विजेता स्पर्धक ठरलात याबद्दल खूप खूप अभिनंदन. अ, तुम्हाला ही आरास कशी सुचली याच्याबद्दल काही सांगा.
आरास म्हणजे दरवर्षी आमच्या इथं वेगवेगळ्या प्रकारचे आरास असतात. गेल्या वर्षी आम्ही अ, वर्षाचे बारा सण जे असतात ते दाखवलेले आहे. गौरी ज्या वटपौर्णिमेला पूजन करताना दाखवलेलं आहे आणि बाकी सगळ्या बावळ्यां बावल्यांचा खेळ दाखवलेला आहे. या वर्षी आता जरा वेगळं काहीतरी म्हणून गौरी जेवण करताना बसलेले दाखवल्या म्हणून आम्ही यावर्षी त्याच दाखवल्या.
अच्छा. अ, तुम्ही या स्पर्धेचे विजेता स्पर्धक ठरलात, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंद होतोय. आणि आणि पुढच्या वर्षी असेच आम्ही नवीन नवीन बक्षिसं मिळवू ही मला अपेक्षा आहे.
अ, त्याच हां. अ, त्यासोबत पलूस न्यूज एक्सप्रेसने ही स्पर्धा आयोजित केली याबद्दल काय बोलाल?
अ, पलूस न्यूज एक्सप्रेस आमच्या पलूस भागातील अ, बऱ्याच न्यूज आमच्यापर्यंत पोहोचवते, त्याच्याबद्दल अ, त्या पलूस न्यूज एक्सप्रेसचं मी धन्यवाद मानतो. त्याच्यामुळं आम्हाला प्रोत्साहन मिळतं एखादे कार्यक्रम करायला किंवा काय करायला. आता स्पर्धेत भाग घेण्यासाठी मला त्याच्यामुळे तर प्रोत्साहन मिळालं. त्याची न्यूज मिळा मला मिळाली व्हॉट्सअप, बहुतेक व्हॉट्सअपद्वारेच मिळाली, त्याच्यामुळे तर मी भाग घेऊ शकलो त्याच्यामध्ये.
पलूस पलूस न्यूज एक्सप्रेस व शिवनेरी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित आमनापूर आयोजित आरास एकदम खास घरगुती बाप्पा सजावट स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी या स स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला त्या सर्वांचं मी मनपूर्वक असं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर विजेत्यांचं अभिनंदन करतो. इथून पुढच्या काळामध्येही आमच्याकडून अशाच स्पर्धांचं आयोजन केलं जाणार आहे, तर आपण यामध्ये सहभागी व्हावं, संपर्कात राहावं. धन्यवाद.